जयंतराव पाटील यांच्यावर होत असलेल्या टीकेच्या पार्श्वभूमीवर गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा आता निषेध व्यक्त होत आहे. आटपाडीतील स्वाभिमानी विकास आघाडीचे भारत पाटील यांनी पडळकर यांच्यावर थेट आरोप करत भाजपच्या राजकारणावर सवाल उपस्थित केला आहे. तीस सप्टेंबर रोजी आरेवाडी येथे झालेल्या दसरा मेळाव्यात गोपीचंद पडळकर यांनी जयंतराव पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. पडळकर यांच्या या वक्तव्यावरून राज्यात नवे राजकीय वादंग निर्माण झाला आहे. याच वक्तव्याचा निषेध स्वाभिमानी विकास आघाडीचे भारत पाटील यांनी केला आहे. त्यांनी आरोप केला की भाजपला मानणारा धनगर समाज भाजपच्या धोरणांमुळे दूर जात आहे. समाजाचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठीच भाजपकडून गोपीचंद पडळकर यांना अशा प्रकारची वक्तव्य करण्यास प्रोत्साहन दिलं जात असावं. त्याचबरोबर सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा भाजपच्या अंगलटी येत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. या प्रश्नावरून लक्ष हटवण्यासाठीच पडळकर वादग्रस्त विधानं करत असावीत, असा आरोपही भारत पाटील यांनी केला आहे. तर गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याने निर्माण झालेल्या राजकीय वादळात आता स्वाभिमानी विकास आघाडीची एंट्री झाली आहे. भारत पाटील यांच्या आरोपानंतर भाजपकडून यावर काय प्रतिक्रिया दिली जाते, याकडे आता राज्याचं लक्ष लागलं आहे.
नमस्कार, मी भारत पाटील, आटपाडी तालुका स्वाभिमान विकास आघाडी अध्यक्ष. काल आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे आरेवाडी येथे दसरा मेळाव्यानिमित्त जे सभा घेतली, त्यात आदरणीय राजाराम बापू व आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या जी टीका केली, ती टीका टीकेचा मी स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो पहिल्यांदा. आणि पडळकरांनी त्यांनी माहिती घ्यावी आदरणीय जयंत पाटील साहेबांची कामं. माझ्या माध्यमातून किंवा रामभाऊ पाटील व आमच्या माध्यमातून जी साहेबांनी कामे केली मी सांगतो. पहिल्यांदा मानेवाडी, चिंचाळ आणि हे चिंचाळ आणि झरे हे तीन तलाव मंजूर केले आटपाडी दुष्काळ भागाला. हे मंजूर करणं ही फार म्हणजे विशेष आणि महत्वाचं आहे. याला कारण असं, त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्राचा ज्याला हे अनुशेष होता, अनुशेष असताना सुद्धा साहेबांनी संबंधित जलसंधारण मंत्र्याला आमच्याबरोबर बरेच वेळा भेटून भेटून त्यांना विनंती करून त्यातून ते काम कसं मंजूर करून आणलं, त्यासाठी किती आम्ही कष्ट खाल्ले, किती वेळा गेलो असेल साहेबाकडे, हे आम्हाला माहीत. आणि त्याच्याविषयी महत्वाचं म्हणजे जे आपलं नाशिकला महाराष्ट्राचं ऑफिस आहे, पाणी मोजणार महाराष्ट्राचं पावसाचं, त्यात कुठल्याही निकषात ते हे तिन्ही तलाव बसत नव्हते. ते तिन्ही तलाव बसत नसताना आम्ही वारंवार नाशिकला हेल्पट घालतो. साहेबाला आम्ही सांगायचं, साहेब फोन करायचे, आम्ही जायचो. साहेबांनी शेवटी सांगितलं तिथं काही होत नाही. मग साहेबांनी ते अधिकारी, जलसंपदा अधिकारी पुन्हा पाटबंधारे सगळी एकत्र मिटिंग लावली मंत्रालयात आणि आम्ही टेंभूतून भरून देणार असं पत्र जलसंपदा घेतलं. टेंभू पूर्ण दहा वर्षानंतर झाली, पण अगोदर साहेबांनी पत्र घेतलं, हे टेंभू आम्ही काम करतोय आणि त्यातून हे तलाव आम्ही भरून घेणार अशा प्रकारे पाणी उपलब्ध प्रमाणपत्र मिळवून दिलं आणि त्या कामाला कुठेही पैसे कमी पडू दिले नाहीत आम्ही शेत असताना सुद्धा. ही पहिली तीन कामं, ही तीन कामं पूर्ण झाल्यावर लगेच दुसरी तीन कामं आम्ही घेऊन गेलो. दुसरे म्हणजे वाक्षेवाडी, मिटकी आणि कामत. ही पहिल्याच जे त्रास झाला ते दुसऱ्या कामाला स्वतः साहेबांनी मंत्री जलसंपदा मंत्र्याला फोन करून भेटून मिटिंग लावून पाणी उपलब्ध गावी घेऊन अनुशेष असताना सुद्धा आणि त्यावेळेस जे अनुशेष होता त्या विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र अनुशेष भरून काढण्यासाठी त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्राला पैसे देण्यास हे देवेंद्र फडणवीस साहेब व त्यांची टीमच आघाडी होती. ते असताना सुद्धा साहेबांनी त्यातून मार्ग काढून ही कामं सहा पहिली पूर्ण करून दिली. नंतर पुन्हा आम्ही दोन कामं घेऊन गेलो, एक वाक्ष ही आपले शेंडगेवाडी आणि दुसरं कांटेवाडी. ते कामे मी दोन्ही मंजूर केली. त्याच्यानंतर काय कारणानं पाणी उपलब्ध त्याला मी मिळलं नाही, त्यामुळे ती कामं जरा लेट झाली आणि शेंडगेवाडी कामं आता नंतर पूर्ण झालं. म्हणजे सात कामं जी साहेबांनी केली ते त्यावेळेचं त्याचं बजेट पाच सहा कोटीचं होतं. आता आताच्या काळात ते पंचवीस तीस कोटीचं बजेटची काम आहे, तीस चाळीस कोटी. ते कशी कशी मंजूर केली ते आम्हाला माहित आहे. आणि सांगायचं म्हणजे महत्वाचं म्हणजे ही जी सातवी कामं जी झाली त्यात ऐंशी पंचेचाळीस टक्के धनगर समाजाचे लोक आहेत आणि हजारो शेतकरी त्याच्यावर त्याचा फायदा हजारो शेतकऱ्यावर झाला. ही पहिली कामं. आणि टेंभूसाठी ज्या ज्या आम्ही साहेबांना सांगायचं जाईल पैशासाठी त्यावेळेला साहेबांनी अनुशेष आहे, तुम्ही आंदोलन करा. साहेबांनी आम्हाला इनडायरेक्टली बऱ्याच वेळा सुचवलं आंदोलन करा. त्याद्वारे बऱ्याच वेळा आंदोलन केलं. एकदा तर आम्ही दोन हजार आठला तहसीलदार ऑफिस फोडलं, त्यावेळेस साहेबांनी आमची सीएम बरोबर मिटिंग लावली आणि त्याच वेळा दोनशे कोटी रुपये मंजूर करून दिले. हजारो कोटी टेंभूसाठी साहेबांनी दिले. रस्त्यासाठी बऱ्याच वेळा पन्नास कोटी शंभर कोटी असे ही रामभाऊ पाटील आणि माझ्या माध्यमातून झालेली कामं. नंतर इतर नेते बाकीचे जे तालुक्यातले त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं साहेबांनी करून दिली. ही कामं केली साहेबांनी स्वतः केलेली कामं आहेत. त्यामुळे पडळकर साहेबांनी जरा विचार करून बोलावे आणि ह्या कामांची खात्री करून घ्यावी. त्यांना सुद्धा माहिती आहे ही कामं केलेली सगळे साहेबांनी, तरी सुद्धा त्यांनी खात्री करून अजून याकडे घ्यावं. नंतर पुन्हा आता जी पडळकर साहेब निरेटिव्ह पसरतेत, साहेबांनी मंगळसूत्र केस घातली, हे घातली, तर त्या केसीची मला बऱ्यापैकी माहिती आहे. ती केस माझ्या माहितीनुसार जांभळीची सरपंच गुरव मॅडम तिने मला वाटतं केस त्यांना मारहाण झाल्यामुळे तिने केस केली होती. त्यावेळेला का साहेबाचा काही संबंध त्यात नाही, कारण त्यावेळेला साहेब आम्ही साहेबांच्या जवळ असणारे आम्ही कार्यकर्ते सगळे. पुन्हा नंतर ते दाजी तोराची तिथे लग्नात झालेली भांडणात बी साहेबांचा त्यात बी काही संबंध नाही. नंतर तो मिटकरी, पंचायत सदस्याचा पती, त्यांच्यावर तलावावर हल्ला झाला. त्यावेळेला स्वतः आमचे मित्र आप्पासाहेब भानुशी स्वतः माझ्याकडे आलते. त्यावेळी मी साहेबाला फोन करून साहेबाला फोन करून त्या केसमध्ये जे पोलीस त्रास देत होते ते साहेबांनी स्वतः एस पीला फोन करून थांबवले. त्यांच्यासमोर आप्पासाहेब भानुशी पाच सहा जण लोक आलती, त्यात बी ते नाही. मग साहेबाचा त्या केशीचा काही संबंध नाही. पडळकर साहेबांनी हे असं नेरेटिव्ह पसरू नये ही त्यांना आमची विनंती आहे. आणि साहेबांनी आम्ही ज्या वेळेला जाईल त्यावेळेला कधी विचार नाही बाबा हे कुठल्या जातीचं आहे, कुठल्या समाजाचं आहे, कधी न विचारता सगळी कामं केली. आणि दुसरे वैयक्तिक कामं तर साहेबांनी इतकी केली. त्या कामात एक सांगायचं एक म्हणजे विशेष म्हणजे अशोक लवटेच्या मुलगा जो आता जलसंधारणमध्ये आहे, काय देव जलतरणमध्ये, त्याला आम्ही साहेबांना सांगायला गेलो की आटपाडी साहेब आले, म्हणजे साहेब असं असं बालेवाडीला ऍडमिशन पाहिजे. त्या आयुक्तांनी फोन साहेबांना उचलला नाही. इथून साहेब जाताना पुण्यातून त्या ऑफिसमध्ये गेले, तिथून आम्हाला फोन केला, तुम्ही जाऊन भेटा साहेब सांगितलेलं आहे. तर तिथं आम्ही गेलो, त्यांनी सांगितलं की तुमची जिल्ह्याची परीक्षा चालली नाही, स्पर्धा चालली नाही, त्यामुळे घ्यायला अडचण आहे. परत साहेबांना सांगितलं, परत साहेबांनी फोन केला. खास एका पोरासाठी, अशोक लवटे म्हणजे धनगर समाजाचा पोरगा, त्यांचा मुलगा जय लवटे, एकट्यासाठी स्पर्धा घ्यायला लावली आणि तसं पोरग ते बालेवाडीला भरती करून घालवलं. आज ती पोरगा जागतिक लेवलला खेळतोय, दोन देशात जाऊन आला, आंतरराष्ट्रीय खेळला तो, देश लेवलला खेळतोय आणि चांगलं नाव कमवतोय. तरी साहेबांनी, पडळकर साहेबांनी ह्याची माहिती घ्यावी आणि बोलावे. आणि आता माझं तर मत आहे, बोलण्याचा उद्देश असा असू शकतो, आता जे महाराष्ट्रात धनगर समाजाचे आंदोलन चाललंय आणि धनगर समाज बऱ्यापैकी भाजपला मानणारा समाज होता आणि आपल्या हातात निष्ठू नये म्हणून काहीतरी मोठ्या नेत्या बोलायला लावायचं यासाठी एक बोलला असतील. आणि दुसरा विषय म्हणजे निसर्गाची जी अवकृपा झाली आहे शेतकऱ्यावर, शेतकरी उद्ध्वस्त झालाय, शेतकरी भयानक चिडून आहे, त्याचं दुर्लक्षित व्हावं ह्यासाठी मी हे असू शकतं असं एक माझं मत आहे. आणि सध्या जी महाराष्ट्रात धनगर समाजाचं एस टी आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे, त्यावेळा त्या आरक्षणाला सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज व आपले जरांगे पाटलांनी पाठिंबा दिला आहे, त्यामुळे फडणवीस साहेब अस्वस्थ असतील, त्याच्यामुळे बी हे चालू आहे असं असं बोलायला लावलंय असं आम्हाला आमचं मत आहे. तर आम्ही मी परत एकदा आमदार पडळकर व भारतीय जनता पार्टी व फडणवीस साहेबांचा जाहीर निषेध करतो.